नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पावभाजी कशी बनवायची. तर अगदी घरगुती पद्धतीने पावभाजी बनवायची आहे. पावभाजी बनवण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्यात आपण बघूया. दोन टोमॅटो घेऊन मोठे असे चिरून घेतलेले आहेत. शिमला मिरची दोन, ह्याही मोठे चिरलेले आहेत. परसबी, वाटाणा, अर्ध गाजर चिरून घेतलेला आहे. एक बटाटा चिरून घेतलेला आहे साल काढून, फ्लावर. तर इथे मी माझ्या आवडीनुसार भाज्या घेतलेल्या आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. आता ह्या सर्व भाज्या कुकरमध्ये टाकून घेऊया. सर्व भाज्या मी कुकरमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर ह्या भाज्या एक पाण्याने धुवून घ्यायच्या स्वच्छ अशा. याच्यातला आता पाणी निथळून घेऊया. भाज्या धुवून मी पाणी निथळून घेतलेलं आहे. कुकरमध्ये भाज्या उकडल्यामुळे आपली झटपट अशी भाजी होणार आहे. तर ही भाजी दाटसर व क्रीमी होण्यासाठी याच्यामध्ये तुम्ही ब्रेडचे दोन तुकडे किंवा टोस्टचे टाकू शकता. तर इथे मी दोन टोस्ट घेतलेले आहेत, याचे तुकडे टाकून घ्यायचे. या भाज्यामध्ये उकडण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. कुकरला झाकण लावून घेऊया. गॅस चालू करून कुकर ठेवून घेतलेला आहे. आता चार पाच शिट्ट्या काढून घेऊया. इथे आपल्या चार पाच शिट्ट्या कुकरच्या झालेल्या आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आणि कुकर थंड करून घेऊया. पावभाजीसाठी लागणारे काही मसाले बघूया. तर इथे मी दोन मोठे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत. दोन चमचे आलं लसूण पेस्ट, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा पाव मसाला, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. पावभाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, बटर. तर आता पावभाजी बनवायला सुरुवात करूया. हे तूप फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे घट्ट झालं होतं, ते थोडंसं मी गरम करून घेतलेलं आहे. एकीकडे आपला कुकरही थंड झालेला आहे, झाकण काढून घेऊया. तर इथे बघू शकता भाज्या आपल्या व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. मिक्स करून घ्यायच्या.
आता मॅशरच्या साहाय्याने भाज्या ह्या मॅश करून घ्यायच्या. बघू शकता इथे भाज्या मॅश करून झालेल्या आहेत. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी इथे मी लोखंडी तव्याचा वापर करणार आहे. तर तवाही आपला गरम झालेला आहे. तर या लोखंडी तव्यात भाज्या बनवलेल्या नेहमी चवीला खूप छान लागतात. तव्यामध्ये टाकायचं तूप. तूप थोडं आपल्याला जास्तच लागणार आहे, तर मी अर्धी वाटी इतकं तूप घेतलेलं आहे. याच्यामध्येच टाकायचं बटर. बटर आधी टाकल्यामुळे जळलं जातं. पहिलं तूप टाकायचं, त्याच्यानंतर बटर टाकून घ्यायचं. बटर आपलं वितळायला लागलेलं आहे. आणखी थोडंसं बटर टाकून घेऊया. बटर घातलेली भाजी चवीला खूप छान लागते, त्यामुळे बटर थोडंसं जास्तच घालायचं. इथे आपलं बटर वितळलेलं आहे. याच्यामध्ये घालूया आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेली मिरची, मिक्स करायचं. बारीक चिरलेला कांदा मिक्स करूया. कांदा दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित फ्राय करून घेऊया. इथे आपला कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. बघू शकता कांद्याचा कलरही चेंज झालेला आहे. याच्यामध्ये घेतलेले हे सर्व मसाले टाकून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करूया. मसाले हे मिनिटभर फ्राय करूया. बघू शकता इथे मसाला व्यवस्थित फ्राय करून झालेला आहे. याच्यामध्ये घालून घेऊया मॅश केलेली भाजी. व्यवस्थित मिक्स करायची. तर बघू शकता व्यवस्थित भाजी मिक्स करून झालेली आहे. लागत असलं तर पाणी टाकून घ्यायचं. थोडंसं इथे मी पाणी टाकणार आहे. परत एकदा व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची. भाजी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. परत एकदा तव्यामध्ये मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायची व्यवस्थित. तर भाजीचा सुगंध अप्रतिम यायला लागलेला आहे. तर बघू शकता भाजी व्यवस्थित मॅश करून झालेली आहे. याच्यावरती टाकूया हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली.
इथे आपली पावभाजी तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. एका बाउलमध्ये मी भाजी काढून घेतलेली आहे. तर भाजी काढून घेतलेल्या या तव्यामध्येच आता आपण पाव गरम करून घ्यायचे आहेत. तर तव्यामध्ये बटर घालून घेऊया. बटर थोडं वितळू द्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची. बटर आपलं वितळलेलं आहे. याच्यामध्ये घालूया एक चमचा पावभाजी. पाव टाकायचे आणि आता गरम करून घेऊया. आता दुसरी बाजू पलटून घेऊया. व्यवस्थित पाव गरम करून घ्यायचे. तर बघू शकता इथे दोन्ही बाजूनी व्यवस्थित पाव गरम करून झालेले आहेत. बघू शकता इथे मी चार पाव गरम करून घेतलेले आहेत. बघू शकता इथे आपली गरमागरम झटपट अशी पावभाजी तयार झालेली आहे. तर ही पावभाजी रेसिपी तुम्हाला आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.